शिरोडा वेळागर येथील समुद्रात आंघोळीसाठी जाणे बेळगाव तसेच कुडाळ येथील कित्तूर आणि मणियार कुटुंबियाच्या जीवावर बेतले असून तब्बल 8 जण समुद्राच्या लाटेत बेपत्ता झाले आहेत. त्यातील तिघांचे मृतदेह सापडले आहेत. एका मुलीला वाचवण्यात यश आले आहे, तर उर्वरित 4 जणांचा शोध घेण्याचे काम सुरू असून उशिरापर्यंत त्यांचा शोध लागला नव्हता. समुद्रात उतरणाऱ्यांमध्ये 6 जण बेळगाव तर दोघे जण कुडाळ येथील असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास वेळागर सुरूची बागेसमोर समुद्राची आलेली लाट आणि किनाऱ्यावर असलेल्या खोल खड्ड्यांमुळे घडली असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. शोधकार्य मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. स्थानिक मच्छीमार तसेच लाईफ गार्डच्या मदतीने 4 जणांचा शोध घेण्यात येत आहे.
दोन कुटुंब आहेत. दोन कुटुंबामधील टोटल पर्यटनासाठी ते दोन कुटुंब आलेले होते. एक मनियार कुटुंब आणि एक कित्तूर कुटुंब. आणि सदर कुटुंबातील 9 इसम साधारणतः 4:45च्या दरम्यान समुद्रामध्ये लाटामध्ये खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये 7 इसम, टोटल 7 व्यक्ती या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यामधील 2 जे आहेत ते 9 पैकी 2 जण हे वाचलेले आहेत. एक मुलगी आहे 16 वर्षाची आणि एक इसम आहेत, ते वाचलेले आहेत. आणखी तिघांचे मृत शरीर मिळालेले आहेत. एक महिला आहे 34 वर्षाची, त्याच्यामध्ये एक 13 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 16 वर्षाची मुलगी आहे. असे तिघांचे शरीर मिळालेले आहे. शरीर 4 इसम बेपत्ता आहेत. ते बेपत्ता आहेत त्यांच्यामध्ये 2 पुरुष आहेत आणि एक 15 वर्षाचा मुलगा आणि एक 13 वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीने 4 जण बेपत्ता आहेत. आम्ही आतापर्यंत शोध मोहीम चालू होती, परंतु समुद्र खवळलेला आहे आणि अंधार पडल्यानंतर आम्ही शोध मोहीम बंद केली आहे आणि या संदर्भात उद्या पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत.